नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी पत्ताकोबीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथं बघा, हे बघा स्वच्छ धुवून असं लांब लांब कट करून घेतलं पत्ताकोबी. ते असा कडक भाग असला ते असं काढून टाकायचा, ते नाही घ्यायचा असलेला कडक भाग असलेला असा ते कट करून साईडला काढून टाकायचा. तर त्यासाठी लागणार साहित्य, इथे एक टोमॅटो कापून घेतला लांब आकारात, इथे एक कांदा चिरून घेतला आहे, इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, इथं कढीपत्ता घेतला आहे, इथं आलं लसूणची पेस्ट, इथं हिरवी मिरची घेतली. तर आता गॅसवर एक कढई ठेवली मी गरम होण्यासाठी, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं तेल छान गरम झालं तर त्यात जिरे मोहरी टाकून घेऊ. थोडी मोहरी टाकून घेतली मी. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेऊ आपण. आता आपली मोहरी छान तडले तडतडलेली आहे, चांगली ही झाली मोहरी आपली. त्यात जिरे टाकून घेऊ आपण. थोडंसं हिंग टाकू. आता ही हिरव्या मिरच्या कट केल्या टाकून घेऊ. आता ही कढीपत्त्याची पानं टाकू. हे बारीक हे उभा चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण आलं लसूणची पेस्ट पण टाकून घेऊ जास्त कांद्यासोबत, ते पण तळून निघते चांगलं, म्हणजे खाताना कच्चापणा वास येत नाही ह्याचा. आता आपला कांदा छान असं तळला आहे, त्यात टमाटर टाकून घेऊ. आता टमाटर लवकर बारीक होण्यासाठी तर आपण हळद आणि मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपलं टमाटर लवकर बारीक होतं. तर हे बघा मी हळद टाकून घेते, ही चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
आता आपण हे चिरून घेतले पत्ताकोबी टाकून घेऊ. आता आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे झाकण ठेवून आपण चांगलं शिजवू. तर हे बघू शकता आपली भाजी छान आता शिजलेली आहे. तर बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आता मी त्यात शेंगाचं कूट टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकलं तर टाकू शकता, नाही टाकलं तर नाही टाका. पण आमच्याकडे प्रत्येक भाजीला शेंगाचं कूट वापरतात म्हणून मी पण टाकते ह्या भाजीला. तर साधारण दोन चमचे मी टाकलेलं आहे. तर आपली भाजी बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर बघू शकता आपली पत्ताकोबीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप छान दिसते, खूप छान झालेली आहे, टेस्टी झाली, एकच नंबर लागते भाजी खायला. चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही, तर मुलांना टिफिनला देऊ शकता. खूप छान होते भाजी, खूप सोपी रेसिपी आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्यास please channel like share subscribe करा. धन्यवाद.